श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे दत्त जयंती, 4 डिसेंबर रोजी उद्या दत्त जयंती आणि त्यातच अगदी गुरुवार म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हटलं तरी चालेल की मार्गशीर्ष गुरुवार आहे. आपल्या दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा वारही आहे आणि त्यात दत्त जयंती आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग, अगदी सोनेरी योग असं म्हटलं पाहिजे. आणि उद्या आपल्याला काय काय करायचं आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माता लक्ष्मीसाठी आणि दत्त महाराजांसाठी या दोन्ही गोष्टी तुम्हाला अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आता हाईपचं बटन आहे बघा, लाईक जसं करतो तसं हाईपचं पण बटन आहे. तर हाईपचं बटन जास्तीत जास्त जणांनी म्हणजे सगळ्यांनीच प्रेस करा, जेणेकरून आपला व्हिडिओ सगळीकडे पोहोचेल. दुसरी गोष्ट म्हणजे दत्त महाराजांची मूर्ती काल दाखवा म्हटले होते, आता ही माझ्या देवघरातली खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, साधी पितळी घेतलीत ना तर 500, 400, 600 पर्यंत पण येते. आणि अँटिक ज्याला म्हणतात, म्हणजे अँटिक म्हणजे नुसती काळसर दिसणारी नाही, तर ज्यामध्ये अष्टधातू असतात तशी मूर्ती थोडीशी महाग येते. तर ही माझी अष्टधातूची आहे बघा, खूपच सुंदर आहे ही, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. एकच आपली गोमाता आहे, एक श्वान आहे आणि दत्त महाराजांची उभी मूर्ती आहे. तर उभीच असावी दत्त महाराजांची मूर्ती. तर अशा पद्धतीने ज्यांना हवी तर खाली नंबर देत आहे, त्याच्यावर उद्याच्या दिवशी नक्की ऑर्डर करा. आणि पुढच्या गुरुवारी मार्गशीर्ष, उद्या मी सगळ्यांच्या नावे अभिषेक करणार आहे. ज्यांच्या आहेत एक 5-6 मूर्ती ऑर्डर आहेत त्यांच्या, आणि उद्या ज्या ऑर्डर येतील त्यांच्या उद्याच्या दिवशी मी अभिषेक करणार आहे. तर आवर्जून तुम्ही हे करा. आणि हां, आपली ह्याची विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती, ह्याचे नक्की दोन्हीचे उद्या बुकिंग करा, कुंचनचं बुकिंग करा. खूप शुभ दिवस आहे उद्याचा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला पूजा कशी करायची हे तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आत्ता तुम्हाला उद्याची सेवा आणि काही उपाय सांगणार आहे जे तुम्हाला उद्या सगळ्यांना, म्हणजे आपल्या सगळ्यांना, तुम्हा तुम्हा असं म्हणणं चुकीचं आहे, आपल्या सगळ्यांना करायचे आहेत. दत्त जयंती दिवशी जेवढं जमेल, आता मला मान्य आहे, मला काल तसे व्हॉट्सअपला मेसेज पण आले की ताई आम्ही सकाळी 7ला जातो ते संध्याकाळी 7:30, 8, 9ला घरी येतो, आम्हाला डबल शिफ्ट असते, आम्हाला काम असतं, तुम्ही एवढ्या सगळ्या सेवा सांगता त्या आम्हाला शक्य नाही आहेत. अगदी 100% मान्य आहे की आत्ताच्या धकाधकीच्या काळात ज्या फक्त हाऊसवाईफ असतात, ज्यांना घरकाम खूप असते, हाऊसवाईफला मी कधीच असं म्हणणार नाही की काम नसते, खूप काम असते, पण तरीही पती आणि मुलं जॉबला गेल्यानंतर त्या पारायण वगैरे करू शकतात 2-3 तास काढून.
पण ज्या महिलांची लहान बाळं आहेत, ज्यांना एवढ्या वेळ बसता येत नाही, ज्यांना काही शारीरिक प्रॉब्लेम आहेत, ज्यांना वेळच नाहीये, त्यांनी शक्य आहे का मला सांगा की केंद्रात जाऊन आपण दररोजचे तेवढे 3-4 तास देऊ किंवा घरात 3-4 तास देऊ, एवढ्या धकाधकीच्या जीवनात जेवणाचे नियम पाळू किंवा झोपण्याचे नियम पाळू, हे शक्य नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला काहीच नाही ना जमलं, सप्ताह गेला, वाया गेला, म्हणजे वाया गेल्याचा अर्थ काहीच करू शकला नाही, नका काळजी करू. उद्याचा दिवस आहे, पर्वणी आहे, जेव्हा जमेल तेव्हा सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास काढा आणि छानपैकी सेवा करा. आता सगळ्यात आधी तुम्हाला एक सांगते, 1 मिनिट घ्यायची विसरले होते. सगळ्यात आधी बघा आता मी काय काय करणार आहे हे मी तुम्हाला सांगते. श्री सप्तशती गुरुचरित्र सार म्हणजे जसं सारामृत महाराजांच्या सेवेचा सार आहे किंवा प्राण आहे म्हटलं जातं, तसा दत्त महाराजांच्या सेवेतला श्री सप्तशती गुरुचरित्र सार एक वेळा पठण करा. जर तुम्ही आत्ता ह्याच्या पठणाला लागलात म्हणजे उद्या सकाळी, तर साधारण 1.5 तासामध्ये हा ग्रंथ व्यवस्थित पद्धतशीर वाचून होतो. कुठल्याही देवधर्माच्या धार्मिक ग्रंथ मिळतील असा बोर्ड लावलेला असतो, तिथं जाऊन घेऊन या. बऱ्याच सबस्क्रायबरना मी पाठवलाय ज्यांनी वेळेत मागितला, आणि ह्याच्यानंतरसाठी सुद्धा ज्यांना हवा त्यांनी नक्की मागवा. ह्याच्यात काही मला 1 रुपयाही नको. 40 रुपये पुस्तकाचे मूल्य, 60 रुपये कुरिअर खर्च, फक्त 100 रुपये पाठवायचे, तुम्हाला मी पाठवून देईन. आणि हे बघा आता कुणाचा आहे, टेंबे स्वामी महाराज विरचित यांचा आहे, धार्मिक प्रकाशन संस्था. अतिशय पावन ग्रंथ आहे. संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं तुम्हाला पुण्य मिळतं जेव्हा तुम्ही हे दुर्गा सप्तशती झालं तोंडात, श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे तुम्ही ग्रंथ वाचता, अवघ्या 1.5 तासामध्ये होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हा सुद्धा उद्या वाचला. आता मी अक्कलकोटचा वाचते, मी केंद्रातला आता वाचत नाही, तर मी हा वाचते, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही भले एकच अध्याय रोज वाचा, 3 नका वाचू, वेळेच्या मागे धावू नका, मोजून सेवा करू नका, पण हा ग्रंथ अलौकिक आहे. अक्कलकोट जो आहे ना, म्हणजे स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट स्वामी समर्थांचे 21 अध्यायी पोथी व सेवेकरी यांची थोडक्यात माहिती. तर आता पुस्तक मिळण्याचे ठिकाण श्री स्वामी समर्थ उपहारगृह अक्कलकोट. पण हे पण ज्यांना पाहिजे त्यांना मी पाठवून देईन विनामूल्य, म्हणजे फक्त पुस्तकाचे ग्रंथाचे पैसे आपल्याला द्यावे लागतील. आणि खरंच ज्यांची परिस्थिती नाही ना त्यांना मी तसंही पाठवते आणि पाठवीन याची मी तुम्हाला खात्री देते. मात्र मागं लागू नका की आज पाठवलं की तुम्ही कधी देणार ताई, असं मागं लागायचं नाही. आता ह्याच्यामध्ये बघा स्वामी समर्थांची आरती आहे, 21 अध्याय आहे, त्याच नंतर तारक मंत्र आहे, पहिल्या पानावर तारक मंत्र आहे. मी खरं तर मूल्य बघत होते ह्याचे, पण इथं कुठंच लिहिलेलं नाहीये, असू दे काही हरकत नाही, फार महाग नाहीये, तुम्हाला ज्यांना पाहिजे त्यांनी सांगा. तारक मंत्र आहे. त्यानंतर ब्रह्मानंद स्वामी महाराजांनी जो लिहिलेला आहे ते आहे. सुंदराबाई काडगावकर यांच्याबद्दलची माहिती आहे, सेवेकरी चोळाप्पा यांच्याबद्दलची माहिती आहे. पुढे बघूया आपण.
श्रीपाद भटजी. आता ह्याच्यात पण बदल झालाय बरं का. माझ्याकडे जो पहिला ग्रंथ होता त्यात एवढं सगळं नव्हतं. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमधील सेवेकरी श्रीपाद भटजी, श्री स्वामी समर्थ महाराजांचे अजून एक सेवेकरी शिपाई भुजंगा मालके, हे बघा. त्यानंतर आहे स्वामीनिष्ठ कानफाट्या, छोटीशी कहाणी आहे, श्री स्वामींचा पाठ आहे. सुंदर ग्रंथ आहे बघा हा अगदी. गुरुस्तवन स्तोत्र आहे. अक्कलकोटमधील सेवेकऱ्यांचा एक छोटासा अध्याय आहे आणि त्यानंतर अध्याय पहिला आहे. आता पुढे जाऊया, काय आहे. डायरेक्ट 51 अध्याय आहेत. 51 अध्याय किती पानावर संपतायत? 78 पानावर संपतायत. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची छेलीखेडे ग्रामी जी आपण सर्वजण आरती म्हणतो ती आहे. आरती दुसरी जय जय सद्गुरू स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे ती आहे. अपराध क्षमा, खूप जीव की प्राण माझा, अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे, अबद्ध सुबुद्ध गुण वर्णी येले तुझे. आता हे दोनदा म्हणायचे. न कळेची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा, अस्ताव्यस्त पडे नाद केला भलतैसा, नाही ताल ज्ञान कंठ सुस्वर झाला, कंठ सुस्वर झाला, नाही बरा वाचे वर्ण उच्चारा, निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, म्हणे वेडे वाकुडे, गुण दोष न लावावा सेवकाकडे. अशी अपराध क्षमा आहे. त्यानंतर शेजारती आहे. खूप खूप सुंदर ग्रंथ आहे बरं का. हे झाल्यावर स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहे. सेवेकऱ्यांची चौरी अभंग आहे. नैवेद्य दाखवताना काय म्हणायचे ते पण आहे. प्रेम भाव भातुके नैवेद्य हा केला, तन्मय अर्पण करुणी तुजला वाहिला, मूळ शून्य स्वरूप रूपी हो मिळाला, भ्रांती भव कृपे सहजाची नासला, असा आहे. त्यानंतर हुक्का, हुक्क्याची माहिती आहे. आता एवढं सगळं खरं वाचायची गरज नाही, मी तुम्हाला सांगतेय की त्यात काय काय आहे. विडा दिल्यावर काय म्हणायचं ते आहे. पुन्हा एक आरती आहे, आपण सहज म्हणून हे पठण करू शकतो. प्रदक्षिणा आहे, धन्य तारक प्रदक्षिणा. काकड आरती आहे जी तिथं सकाळी केली जाते. काकड आरती म्हणजे पहाटेची आरती, 5च्या आधीची आरती असते. मी नेहमी तिथं गेल्यावरती हे करत असते. सिद्धमंगल स्तोत्र आहे, निरोपगीत आहे, सिद्धमंगल स्तोत्र आहे. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत फलश्रुती आहे, पारायणाची फलप्राप्ती आहे. मी सांगते थोडक्यात, वाटलं तर दुसरा व्हिडिओ संध्याकाळी करीन. रोग बरा होण्यासाठी 7 पारायणे, विद्या अभ्यासात प्रगती परीक्षेत यश मिळण्यासाठी 7 पारायणे, विवाह जमून निर्विघ्नपणे पार पडणे एका दिवसात 1 पारायण, नोकरी मिळणे, व्यवसायात यश मिळणे 7 पारायणे, स्थावर मालमत्तेची अडलेली महत्त्वाची कामे होणे 7 पारायणे. पाठ श्रद्धापूर्वक करावा. पाठविधी वर दिलेला आहे. संकल्प म्हणताना सगळ्या गोष्टींचा उल्लेख करावा. स्वामी चरित्र सारामृत अध्याय म्हणजे कोणता अध्याय वाचल्यावर काय फलश्रुती मिळते. पहिला अध्याय घरात सुखशांती, चित्तवृत्ती स्थिर होते. अध्याय दुसरा सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येतो, गुरूंची कृपा राहते. अध्याय तिसरा तीर्थयात्रा घडते, श्री दत्त क्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होते. अध्याय चौथा सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल, मनातील संशय भावना दूर होतील. अध्याय पाचवा श्री गुरुचरणांवर निष्ठा राहील, मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होतील. अध्याय सातवा, अध्याय सहावा सत्तेची गुर्मी, संपत्तीचा लोभ आणि खोट्या प्रतिष्ठेपासून तुम्ही मुक्त व्हाल. अध्याय सातवा मनाचा अहंभाव नाहीसा होईल, परमेश्वराची श्रद्धा वाढेल. अध्याय आठवा बाहेरची बाधा नाहीशी होईल, पूर्वकर्मांचा त्रास होणार नाही. अध्याय नववा परोपकारी वृत्ती बनेल, दानधर्म घडेल. अध्याय दहावा प्रारब्धात संतती योग अनुकूल असल्यास अपत्यप्राप्ती होईल. अध्याय 11वा सद्गुरूंविषयी प्रेमभाव वाढेल, हातून अपार गुरुसेवा घडेल. श्री गुरुचरणां अध्याय 12वा श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल. 13वा सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहील. 14वा मनाला सतत सद्गुरूंच्या सगुण भक्तीची ओढ लागेल. 15वा प्रापंचिक अडचणी दूर होतात, सौख्य निरोगी आरोग्य लाभते. 16वा सद्गुरूंवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होऊन मनस्वास्थ्य लाभते. अध्याय 18वा संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल. अध्याय 19 चंचलपणा मनाचा आणि स्वभावातील उतावीळपणा कमी होईल. समाधानरूपी अध्याय 20वा समाधानरूपी धन आणि आनंदरूपी संपत्ती प्राप्त होईल. अध्याय 21वा आयुष्याच्या अंतापर्यंत सद्गुरूंची अखंड कृपादृष्टी लाभेल. आता किती सुंदर माहिती आहे बघा बेला ग. त्यानंतर बघा दशावतार आहे, स्वामींची नावे आहेत, आवडत्या वस्तू, स्वामींचा प्रकट दिन, आवडत्या वस्तू: भगव्या रंगाची फुले, बेसन लाडू, पुरणपोळी, कडबोळी, कांद्याची भजी. स्वामी स्पर्शाने पुनीत झालेली अक्कलकोटमधली स्थाने: शेख नरुद्दीन दर्गा, खासबाग, खंडोबाचे देऊळ, खाजा वर्गा हक्या दर्गा, हक्याचा मारुती, अक्कलकोट येथील मठ, वटवृक्षी स्वामी संस्थान मठ येथे स्वामी बसत असत. या ठिकाणी अनेक चमत्कार केले व येथेच त्यांचे महानिर्वाण झाले. स्वामी समाधी मठ, स्वामींचे प्रिय भक्त चोळाप्पा यांच्या घरी स्वामींचा देह समाधीस्थ केला. बाळाप्पा महाराज मठ हे गुरुमंदिर म्हणून ओळखले जाते. येथे स्वामींच्या नंतर त्यांचे सेवाव्रत चालवणारे त्यांचे पट्ट शिष्य बाळाप्पा महाराज यांची देखील समाधी आहे. जोशीबुवा मठ, स्वामी मंत्र षडाक्षरी, श्री स्वामी समर्थ, मोठी पोथी 55 अध्यायांची श्री गुरुलीलामृत, छोटी पोथी 21 अध्यायांचे श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री विष्णू बळवंत थोरात, जे आत्ता मी सांगत आहे. जपसंख्या 6 लाख. नित्यनियमाची उपासना, दररोज पोथीतील एक अध्याय किंवा किमान 5 श्लोक, 11 माळी मंत्र, पोथीचा सप्ताह गुरुवारी चालू करावा. 11, 21, 51, 108 अशी पारायणे करावीत. स्वामींचे भक्तांना आश्वासन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असा सुंदर बघा, मूल्य 80 रुपये, 80 आणि 60 एवढेच तुम्ही मला द्यायचे, बाकी मला 1 रुपया पण यामध्ये नको. तर या ग्रंथाचं तुम्ही पुढच्या गुरुवारपासून असेल तर आत्ता, नाही तर पुढच्या गुरुवारपासून पठण करा. आणि हे सप्तशती संक्षिप्त श्री गुरुचरित्र, संक्षिप्त श्री गुरुचरित्र असं मला तुम्हाला दाखवायचं होतं, जे मी तुम्हाला दाखवलं. दत्त महाराजांची आणि आपल्या महाराजांची मूर्ती हे बघा, खूप सुरेख आहे. तर काही यातला हवा असेल, नंबर देत आहे, तुम्ही नक्की मागवा. आणि खरं सांगते, पोथी ग्रंथ यामध्ये मला 1 रुपया पण तुमचा नको आहे. तर चला, उद्या दत्त जयंती आहे, आजपासूनच तयारी करा. हार आणा, फुलं आणा, मिठाई आणा, घरात बेसन लाडू 4 तरी करा, आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे. तर भेटूया संध्याकाळी एका महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.